नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादला राहतो आहो, न- द- जिल्हा नांदेड. मी आता तुम्हाला का एक गोष्ट सांगणार होती, तुम्हाला बस स्टँड दाखवणार आहो. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती, तेलंगणाचे ॲटो कनी पिवळ्या कलर राहते, आपल्या अकोल्यातले कनी काळ्या कलरचे राहतात. हा, आणि स्टेशन बी लागून आहे आणि बस स्टँड बी इकडंच बाजून आहे. चला तुम्हाला दाखवतो, ते बघा बस स्टँड. आता चला, हे इकडं बस स्टँड आहे आणि तिकडं रेल्वे स्टेशन आहे. हे बघू शकता रेल्वे स्टेशन. तिथून तिथून खालू खाली उतरून उतरून आलो, डायरेक्ट बस स्टँडच लागते. बघू शकता तेलंगणाचे ऑटो. हे बघू शकता तेलंगणाचे ऑटो इथंच लागून आहे एक. हा, तिकडून जाऊन दाखवून. हे बघा रोड बघू शकता रोड आणि ऑटो तेलंगणातले. हे बघू शकता तेलंगणाचे ऑटो असे राहतात. आपल्या इकडे काळ्या कलरचे राहतात, अकोल्यातले इकडले काळ्या कलरचे राहतात, हे पिवळ्या कलरचे आहे. बघू शकता हा, तेलंगणातला आहे हा ऑटो. बघू शकता लेट लय ऑटो आहे इकडं. आपल्या इकडे तेवढा ऑटो नाही आहे, तिकडे इकडे लय ऑटो आहे. बघू शकता हे ऑटो आहे. हे बघा ऑटो तेलंगणातले. आणि इकडंच बस स्टँड. चला बस स्टँड इकडे जाऊ. चला, निंबू सरबतचे दुकान आहे समोर. शकता आपण आलेला आता बस स्टँडवर. आणि ग- तेलंगणा आंध्र प्रदेशच्या गाड्या बी इथे येतात आणि आपल्या महाराष्ट्राच्या गाड्या इथे येतात. आणि ग- हे दोघांचं बीचचं आहे, म्हणजे महाराष्ट्र तिकडे जाते आणि आपलं इकडे जाते. आणि ग- तुम्हाला दाखवतो आता, चला इकडं थोडं खाली चला आता दाखवतो. हे बघू शकता. अरे हे बघा, पहिले तुम्हाला इथे दाखवून देतो. हे बघू शकता धर्माबादचं टेश बस स्टँड. हे बघू शकता बस स्टँड. हे आहे बस स्टँड धर्माबादचं स्टेशन. आणि स्टेशनच्या बाजूनच आहे. हे I love धर्माबाद. हे बघू शकता इकडे आहे आणि इथे एक ज्यूसचं दुकान पण आहे. हे बघा, हे बघा धर्माबाद bus stand, Dharmabad bus stand, Maharashtra. हे बघा आता अंदर चाललो आपण. तुम्हाला तिकीट घराने दाखवतो त्याच्या खाली. चला आता हे बघा एंटर. हे बघ लाईट छपक छपक करू आली आणि हे पुरं सुनसान आहे.
बघू शकता पुरं सुनसान आहे. आपल्या महाराष्ट्रातली गाडी एक लागून आहे इथं. बघू शकता किती सुनसान आहे. हे तिकीट घर, तिकीट घर अशी नाही बघू शकता. हे आपली महाराष्ट्रातली गाडी आहे बघा, म्हणजे समोरून आहे धर्माबाद नांदेड. हे आता का नाही नांदेडवरून आली, आता धर्माबाद इथे लास्ट स्टॉप आहे. हे फक्त गाडी ला महाराष्ट्रातली. हे बघू शकता किती मोठा आहे. हे बघा हे चार प्लॅटफॉर्म नंबर, हे तीन. हे बघा तिकीट घर, हे दोन आणि तिकडले एक आहे. बघू शकता. मी माझे पप्पा समोर चाललेले आहे. हे बघा आता आपण मागं चाललो गाडीच्या महाराष्ट्रातला. आणि तुम्हाला पूर्ण बस स्टँड दाखवत, थांबा थोडं मला लांब जाऊ द्या. हे बघा त्यांचं लुक ह्या बस स्टँड. हे बघू शकता बस स्टँड. हे बघू शकता, हे बघा किती मोठं आहे. आणि ते झाड सांगा कायच आहे कमेंटमध्ये सांगा. आणि त्याला चिंच आवडते तो रेड डील करा, त्याला चिंच नाही आवडत तो ग्रीन डील करा का, कमेंटमध्ये सांगा मला. बघा चिंचाचं झाड किती मोठं आहे. आपण चिंच तोडून बघू. बघा चिंच, चिंच असते प्युअर चिंच. आता आपल्याला खात नाही, खालचं पडते. हा आपण नवीन तोडून ठेवू. हे ती चिंच नाही पडत, कोणाचा निशाण आहे तर लागून. बाळाची कोशिश करू.
हो. हे बघता माझं बच्चन आहे, बचपन तेव्हा लहान होतो मी, तेव्हा असे चिंच तोडत होतो, एकही नाही पडत होती. आता कोणची नशिबात आहे, एक बी तो पडून नाही आली. बघू शकता. आता एक डबल एकदा ट्राय करून बघू दगड मारून. हा बा य कितलं य देखो, तिकडे जाऊनच पडला तो दगड. जाऊ द्या. आणि एक लाईक आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझे न्यू ब्लॉग तुम्हाला येत जाईल. आणि चला भेटूया मग आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय. चला.